पण लक्षात ठेवा, तुमच्या आई वडिलांनी मराठी शाळेत शिक्षण घेतलं म्हणून तुम्ही आज या वाढत्या जगात जगताय आणि तुमची प्रगती करू शकताय. नमस्कार, मी आहे Pratik Harugade, Krantijyoti Vidyalaya Marathi Madhyam या मूवीचा रिव्ह्यू तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. मूवी अक्षरशः अप्रतिम आहे. म्हणजे त्या मूवीमध्ये घेतलेले ते कोकणातील अलिबागमधील शॉट्स असतील, ते स्कूलमधले घेतलेले सीन्स असतील, किंवा मग त्या मित्रांची मस्ती, यारी, हेडमास्टरांचं ते त्या मुलांवरचं नियंत्रण असेल, त्या गावातली जी मजा असेल ती पुरेपूर टिपण्यात आलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचा पण गंभीर विषय सुद्धा या मूवीमध्ये टिपण्यात आलेला आहे. मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं की तुमच्या आई वडिलांनी कधी ना कधीतरी मराठी शाळेत शिक्षण घेतलं होतं म्हणून तुम्ही आज या वाढत्या जगात जगताय आणि प्रगती करू शकताय. जर का त्यावेळेस त्यांनी शिक्षण घेतलं नसतं तर तुम्ही आज कुठे असता सांगा पाहू? आणि तुम्ही आज जी काय प्रगती करताय ती त्यांच्यामुळेच ना. मग आपले आई वडील कधी ना कधीतरी गावाला राहिलेले होते आणि गावाकडे काय आपल्या शहरांसारख्या एवढ्या सुविधा नसतात, म्हणजे त्या काळी तरी नव्हत्या, आजच्या काळात असतील, पण त्या काळी ती मराठी माध्यमची शाळा होती ज्याने आपल्या आई वडिलांना शिकवलं आणि आपल्या पायावरती उभं राहायला त्यांना स्वाभिमान दिला, त्यांना पुढे जायची ऊर्जा दिली. क्रांतिज्योती मराठी विद्यालय हे अलिबागमधील नागाव येथे आहे आणि तेथीलच ही पटकथा या चित्रपटात चित्रित करण्यात आलेली आहे. म्हणजे तेथील एक हेडमास्तर असतात, ते कशी ती शाळा पडू नये आणि ती आपली शाळा कशी वाचेल याची ती पूर्ण चळवळ दाखवलेली आहे. आणि मित्रांनो, मी जास्त डिटेल्स तर तुम्हाला रिव्हील नाही करू शकत, कारण तुम्ही हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊनच पाहायचा आहे, कारण हा चित्रपट थेट तुमच्या काळजाला भेटणार आहे. भले तुम्ही आजची जनजी जनरेशन असाल जे या व्हिडिओ बघत असतील, पण तो चित्रपट तुमच्या पॅरेंट्सना कनेक्ट होणारा आहे. म्हणजे आपले आजी आजोबा असतील, आपले आई वडील असतील, ज्यांनी त्या मराठी माध्यमाच्या शाळेत शिक्षण घेतलंय ना, त्यांना नक्कीच हा चित्रपट कनेक्ट होणार आहे. आणि त्या चित्रपटातील गाणी मित्रांनो एकच नंबर आहेत. त्याचबरोबर त्या चित्रपटातील हेडमास्टरांचा, सचिन सरांचा जो लास्टला मोनोलॉग आहे ना, तो अतिशय उत्तम आणि काळजाला भिडणारा आहे. आपण म्हणतो की एखादा मोनोलॉग असेल किंवा मग एखादं पटनाट्य असेल जो एखादा सोलो ऍक्टर करतोय, तर ते आपल्याला ऐकायला थोडंसं बोरिंग वाटू शकतं, पण इथे तसं नाहीये. ती जी शब्दरचना होती आणि त्या शब्दांमधली जी ऊर्जा होती ना, ती थेट काळजाला भिडते. एकदा तुम्ही अवश्य हा चित्रपट थिएटर्सला जाऊन पहा, कारण ह्या चित्रपटामध्ये आपल्या शाळेतील त्या जुन्या आठवणी आवर्जून दाखवलेल्या आहेत. म्हणजे ते शाळेतील मुलं, शाळेतील धडे, शाळेतील वर्ग आणि ते शाळेतील मुलं जेव्हा मोठी होतात त्यांचा एकत्र जो गेट टुगेदर होतो आणि ती मुलं त्या हेडमास्टर सरांना साथ देतात आपली शाळा वाचवण्यासाठी ना, ते बघण्यासारखं आहे मित्रांनो. म्हणून पुन्हा एकदा सांगतोय, हा मूवी थिएटर्सला जाऊन बघा. आणि तुम्हाला असेच मूवी रिव्ह्यूज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुम्हाला क्रांतिज्योती विद्यालयाचा हा रिव्ह्यू कसा वाटला ते नक्की तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला सांगा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद.